नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील साप यामध्ये कुकरी या सापाबद्दल माहिती घेणार आहोत. कुकरी हा साप संपूर्ण महाराष्ट्रात आढळणारा साप आहे. याच्या अंगावर काळ्या कलरचे पट्टे, पिवळसर रंग असणारा हा बिनविषारी साप आपल्याला आपल्या आजूबाजूला, आपल्या आसपास आढळतो. कारण आपल्या घराच्या आसपास असणारे छोटी उंदराची पिल्ले, पाल, सापसुऱ्या हे याचं मुख्य खाद्य असल्याने हा आपल्या घराच्या आसपासच आढळतो. हा साप दोन ते तीन फुटापर्यंत आढळतो, कारण याची साईज लहान असल्याने हा याची वाढ तेवढीच होते. या सापामध्ये बऱ्याच शेड्स आहेत. माणसं दिसायला एकसारखी दिसत नाहीत, तर हे साप कसे दिसतील? हा कुकरी जातीचा साप, याच्या डोक्यावर व्ही आकाराची खूण आपल्याला दिसते. हा साप बऱ्याच वेळा आपल्याला मण्यार सापासारखा दिसतो. त्यामुळं ज्यांना सापातील काहीच माहीत नाही ते लोक ह्याला हमखास मण्यार समजतात. याचं नाव कुकरी का पडलं, तर याच्या मागच्या जबड्यात आपण जे कुकरी हत्यार वापरतो त्या हत्यारासारखे याचे दात अंकुशदार दात असतात. हा सहसा चावत नाही, परंतु हा जर साप चावला तर हमखास रक्ताची चिळकांडी उडते, कारण याचा अनुभव मला आहे. हा साप चावल्यानंतर ब्लेड जसं ब्लेडने कापतं तसं आपल्या शरीरावर व्रण उमटतात. माझी भटकंती हे यूट्यूब चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.